नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या Deepali 's Recipe या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे बनवणार आहोत रगडा पॅटीस. चाटचे पदार्थ सर्वांनाच खूप आवडतात, सर्वजण अगदी आवडीने खातात, त्यामुळे आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आज रगडा पॅटीस बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पांढरे वाटाणे 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. हे आपल्याला कोणत्याही दुकानामध्ये सहज अवेलेबल होतात. आता हे आपण 8 तास पाण्यामध्ये भिजवून स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे शिजवण्यासाठी कुकरमध्ये घालणार आहोत. तर आपण हे कुकरमध्ये घालून एक 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहोत. तर आता हे वाटाणे मी कुकरमध्ये घातलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, एक चिरलेला कांदा असा मोठ्या मोठ्या साईजमध्ये घालायचा आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून एक 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये हे वाटाणे व्यवस्थित शिजले जातात. आता इथे मी टिक्की बनवण्यासाठी 4 बटाटे उकडून त्याची वरची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. थोडे थंड करून हे बटाटे घ्यायचे आहेत. नंतर एका मॅशरने हे बटाटे व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आहेत. आता हे बटाटे मॅश करून घेतल्यानंतर ना आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. नंतर थोडीशी बारीक कट करून कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा जिरे पावडर घालायची आहे भाजलेली, 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि 2 चमचे मी इथे कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची आहे. हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कारण आपण याच्या टिक्क्या बनवणार आहोत. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी सहज या टिक्क्या आपल्याला घरच्या घरी बनवता येतात. आता आपण याच्या टिक्क्या बनवायला घेऊया. अशा प्रकारे मीडियम साईजचा एक गोळा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला टिक्क्यांची साईज जेवढी हवी आहे त्यानुसार तुम्ही या टिक्क्या बनवू शकता. तर इथे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे एवढ्या साईजची मी टिक्की इथे बनवून घेतलेली आहे. टिक्की बनवताना थोडीशी जाडसरच अशी ठेवायची आहे, म्हणजे त्या व्यवस्थित अशा दिसायलाही छान दिसतात आणि व्यवस्थित अशा भाजल्या देखील जातात. आणि आपण जो रगडा पॅटीस बनवणार आहोत त्यासाठी आपण जी टिक्की बनवतो ती टिक्की थोडीशी जाडसरच अशी असते. तर अशा प्रकारे आपण ह्या टिक्क्या सर्व बनवून घेणार आहोत. अतिशय हेल्दी अशी ही आजची आपली रेसिपी आहे. आता एक 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता एका मॅशरने हे व्यवस्थित असं सर्व थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे.
आता इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे. भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे, थोडंसं अद्रक खिसून टाकलेलं आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकलेली आहे. इथे माझ्याकडून व्हिडिओ चालू करायचा राहून गेलेला होता. आता 1-2 मिनटं हे छान असं परतून घ्यायचं आहे तेलावर. नंतर याच्यामध्ये 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर जो शिजवून घेतलेला जो रगडा आहे तो रगडा घालायचा आहे याच्यामध्ये आणि व्यवस्थित एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला रगड्याचा कलर जर पिवळा हवा असेल तर तुम्ही इथे लाल मिरची पावडर स्किप करू शकता. रगडा थोडासा पातळच असतो, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे. आपण अगोदर मीठ घातलेलं होतं, नंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. भाजलेल्या जिऱ्याची 1 चमचा पावडर घालायची आहे, 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मसाले मिक्स करून घेतल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं छान अशी याला उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे आपण उकळी काढून घेतलेली आहे. चमच्याने हे सर्व व्यवस्थित असं एकदा हलवून घ्यायचं आहे. वरून छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे बारीक कट करून. आता आपण हे साईडला ठेवून देणार आहोत
आणि पॅनवर आपण आता इथे टिक्क्या फ्राय करणार आहोत.
त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान छान गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपण ज्या तयार करून घेतलेल्या ज्या टिक्क्या आहेत त्या अशा प्रकारे एक एक पॅनमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. टिक्क्या फ्राय करत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. मिडियम गॅसवर या टिक्क्या छान अशा खरपूस आपण दोन्ही साईडून भाजून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर ना या टिक्क्या आपण पलटी करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकताय टिक्क्यांना मस्त असा ब्राऊन सोनेरी कलर आलेला आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये ह्या टिक्क्या एका साईडून छान अशा फ्राय होतात. आता ह्या सर्व टिक्क्या आपण पलटून घेतलेल्या आहेत. दोन्ही साईडून एक 2 ते 3 मिनटं, 2 ते 3 मिनटं अशा ह्या टिक्क्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय सर्व टिक्क्या दोन्ही साईडून छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करूया. छान असा खाली रगडा घालायचा आहे. तयार करून घेतलेल्या ज्या टिक्क्या आहेत त्या अशा प्रकारे रगड्यावर ठेवून द्यायच्या आहेत. आता वरून थोडासा अजून रगडा घालून घ्यायचा आहे. जसं आपल्याला बाहेर रगडा पॅटीस भेटतं परफेक्ट तसं आपण घरी बनवणार आहोत. वरून छान अशी चिंच गुळाची चटणी घालून घ्यायची आहे. थोडासा चाट मसाला, थोडंसं जिरे पावडर भुरभुरायचं आहे. वरून बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव, थोडीशी कोथिंबीर असं हे छान असं सर्व करून घ्यायचं आहे.
अगदी सोप्या पद्धतीने आणि अतिशय हेल्दी असे आपण रगडा पॅटीस घरच्या घरी बनवू शकतो. अगदी घरी अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये मस्त असं चटपटीत रगडा पॅटीस आपण घरच्या घरी बनवू शकतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.